मित्रांनो, माउली मराठी या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ह्या शारदाला जेव्हापासून काव्याने सांगितलेलं असतं की माझं जीवावर खूप प्रेम आहे, तेव्हापासून शारदाला काही चैन देत नसतं आणि काव्याच्या ह्या टेन्शनमुळे या आपल्या शारदाला हार्ट अटॅकसुद्धा येऊन गेलेला असतो. त्यामुळे आता काव्याची जी काही काळजी आहे ती शारदाची वाढतच चाललेली असते. माझी काव्या तिकडे कशी राहत असेल, त्याबरोबर इतकं काही वेगळं झालेलं आहे की तिला इतकं कठीण परिस्थितीमधून जावं लागतं. खरोखर काव्याच्या जागेवर दुसरी कुठलीही मुलगी असती तरी तिची काय अवस्था झाली असती, तर माझ्या काव्याची काय होणार असं या शारदाच्या मनाला वाटत असतं. आता इकडे ही शारदा या काव्याचा खूप विचार करत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही आपली मालिनीताई असते, मालिनीताई पार्थला काव्याशी मैत्री करण्यासाठी सांगत असते. एक ना एक दिवस काव्य ही नक्कीच पार्थशी मैत्री करू शकते आणि मैत्रीनंतर ते दोघे नक्कीच एकमेकांच्या जवळ येऊ शकतात असं या मालिनीताईंच्या मनाला वाटत असतं आणि ते आपल्या पार्थला तसं सांगतही असतात. आणि मित्रांनो, खरोखर आता इकडे पार्थसुद्धा विचार करत असतो की काव्य खूप चिडचिड करते, काव्य खूप चिडचिड करत असते, काव्य कुणाचंच ऐकत नाही, सारखं हातामध्ये जे येईल ते फोडण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता तर मला वाटतं की आई सांगते की काय तिच्याशी मैत्री कर, मी जर तिच्याशी मैत्री केली तर तिचं वागणं जे आहे ते नक्की बदलेल का, असं सुद्धा आता हा पार्थ विचार करू लागतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो, इकडे जी नंदिनी असते, नंदिनीला आता ह्या काव्याचं आणि जीवाचं जे एकमेकांवर प्रेम आहे त्याचं सत्य समजलेलं असतं. फक्त जीवाच्या आयुष्यात काव्य होती हे माहीत नसतं, एक मुलगी नक्कीच होती, तिचं नाव केवरून होतं असं पण हे सर्व सत्य आता ह्या नंदिनीला माहीत झालेलं असतं. आणि जीवाने सांगितलेलं असतं की हे बघा, माझं जरी तिच्यावर प्रेम होतं, मैत्री होती, परंतु तिचंही लग्न झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही मनामध्ये जो काही गैरसमज आहे तो बाजूला करा असं जीवाने नंदिनीला सांगितलेलं असतं. त्यामुळे आता नंदिनीसुद्धा एवढं जीवाच्या बाबतीत जे काही घडलेलं असतं त्याचं टेन्शन घेत नसते. नंदिनी ही जीवाला सांगते की तुम्ही माझ्याशी मैत्री करा, नक्कीच आपण लग्नानंतर सर्व काही एकत्र येऊ शकतो, लग्नानंतर प्रेम होऊ शकतं असं या नंदिनीने जीवाला सांगितलेलं असतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे ज्यावेळेस ही वसू आणि ही रम्या ज्या असतात रूममध्ये असतात, कारण रम्याने जे मंगळसूत्र चोरून आणलेलं असतं ते मंगळसूत्र रम्या ही या आपल्या वसूला दाखवत असते आणि खूपच खुश होत असते. इकडे आता काव्याच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असतं ते दिसत नसल्यामुळे आता नंदिनी तिला विचारते की अगं मंगळसूत्र कुठे आहे काव्या तुझ्या गळ्यातलं? तेव्हा इकडे ही काव्या बोलते की हे बघा ताई, माझ्या मंगळसूत्राला जर माझ्या मनामध्ये जर इच्छा नाहीच हे मंगळसूत्र घालायची तर ते मंगळसूत्र कुठे जरी हरवलं तरी मला काय फरक पडणार, असं ही काव्या जेव्हा नंदिनीला बोलत असते तेव्हा नंदिनीला खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे आता शारदाताई काव्याचा विचार करत असतात. इकडे धनंजय रावसुद्धा शारदाला खूप विचारण्याचा प्रयत्न करत असतात की शारदा तू कसला विचार करते मला सांग. आता इकडे ह्या शारदाच्या मनाला जो काही ह्या काव्याचा विचार येत असतो तो काही आता सहन होत असतो. त्यामुळे आता काव्याचं जे काही सत्य आहे तेही शारदा धनंजय रावांना सांगण्याचं ठरवते. सर्व सत्य आता ही जी काही आपली शारदाताई असते ती ह्या आपल्या धनंजय रावांना सांगून मोकळी होते. आणि हे सर्व सत्य ऐकताच धनंजय रावांना सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण चक्क जीवाचं आणि काव्याचं एकमेकांवर जे प्रेम होतं आणि आज तर खूप वेगळी परिस्थिती होऊन बसली आहे. एकीकडे नंदिनीचं जीवाशी लग्न झालेलं आहे, दुसरीकडे पार्थचं या काव्याशी जे लग्न झालेलं आहे, त्यामुळे काव्य तर खूप मोठ्या संकटात अडकली आहे असं पण हे धनंजयराव या आपल्याला सांगत असतात. तर शारदा बोलते की हो, मला सुद्धा त्याच गोष्टीचं खूप टेन्शन आहे, काय करणार अहो, जेव्हा मला काव्याने सांगितलं तेव्हापासून मला अजिबात कुठेच माझं मन लागत नाही आहे. मला सारखा काव्याचाच विचार डोक्यामध्ये सतत चालू असतो, काय करणार मी, असं पण इकडे शारदा ही धनंजयरावांना सांगते. त्यावर धनंजयराव बोलतात की हे बघ शारदा, तू टेन्शन घेऊ नको, मी नक्कीच विक्रमच्या कानावर या गोष्टी घालतो. विक्रम आणि मालिनी नक्कीच यातून काहीतरी मार्ग काढतील आणि नक्कीच जीवा आणि काव्या दोघे पुन्हा एकत्र येतील. कारण ज्या एकाच घरामध्ये त्यांचं एकमेकांवर जे प्रेम आहे त्याच घरामध्ये त्यांना एकमेकांच्या भावांशी बहिणींशी जो काही संसार करायची वेळ आज आलेली आहे, त्यामुळे आपल्यालाच आता काहीतरी हे पाऊल उचलावंच लागणार आहे. कारण खूप मोठ्या परिस्थितीमधून त्यांना हे लग्न करायची वेळ त्यांच्यावर आली होती, म्हणून त्यांना हे लग्न करावं लागलं आहे. परंतु आता आपणच त्यांना या संकटातून बाहेर काढायचं आहे असे हे धनंजयराव आणि शारदाताई आपल्या स्वतःच्या घरी बोलत असतात, चर्चा करत असतात. तर आता पुढे असं बघायला मिळतं की शारदा आणि धनंजय बोलतात की आपण एकदा इकडे या मुलींच्या घरी जाऊन सर्वांसमोर हा निर्णय मांडू, बघू काय होतं, काय निर्णय निघतो, असं पण इकडे हे दोघे बोलत असतात. आणि आता सर्व काही आटोपून इकडे ह्या मुलींच्या घरी निघलेले असतात. आता सर्वजण ह्या आपल्या धनंजयराव आणि या शारदाताईंना बघून खूप आनंदित होतात. फक्त रम्या आणि वसूंचे तोंड अगदी वाकडे झालेले असते. दुसरीकडे आता मुलींनासुद्धा आपल्या आईवडिलांना बघून खूप आनंद झालेला असतो. दोन्ही मुली येतात आणि आईवडिलांना मिठी मारतात. काव्या आपल्या आईची विचारपूस करत असते, आई तुला आता बरं वाटतं का? तर आई हो असं बोलते. त्यानंतर आता मित्रांनो हे जे काही पाहुणे मंडळी सर्व म्हणजे आपले शारदाताई आणि धनंजयराव इकडे मुलींच्या घरी आलेले असतात, तेव्हा सर्व समोर बसलेले असतात. बघूयात नेमका आता इकडे काव्याचा आणि जीवाचा एकत्र येण्याचा जो काही हा प्लॅन धनंजय रावांनी आणि शारदाताईंनी आखलेला आहे तो कसा सक्सेस होणार आणि जीवा व काव्या पुन्हा कसे प्रकारे एकत्र येणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या माउली मराठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.